श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
स्नेहलताई वल्लभ शेळके, टाळ्यांचा गजर आपण करूया आणि ताई मनापासून तुम्हा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि ताईंना विनंती करतो आपण आम्हा सर्वांना
नमस्कार. आज आपल्या राजूर बेल्हे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आलेला हा महिला मेळावा आणि त्याचप्रमाणे भव्य लकी ड्रॉ ह्या आपल्या या ठिकाणी जो आहे तो संपन्न होत आहे. आणि खरं तर मी उपस्थित सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, सर्वच सर्व ह्या आपल्या राजुरी बेल्हे मतदारसंघातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सर्व सदस्य, चेअरमन, दूध संस्थेचे पदाधिकारी, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, या सर्वांचेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुमचे स्वागत करते. थोड्या वेळात आपल्या जुन्नर तालुक्याचे भूषण संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. पण मी आम्हा सर्वांच्याच वतीनं, आपले सर्व जे आयोजक असतील या सर्वांच्याच वतीनं मी महिलांना खरोखर मनापासून धन्यवाद देते की इतक्या मोठ्या प्रमाणावरती ह्या कार्यक्रमाला तुमचा प्रतिसाद मला मिळाला आहे. आणि कुणी कितीही काही म्हटलं तरी मला माहिती आहे की ह्या महिला भगिनी ज्या आहेत त्या माझ्यासाठी आलेल्या आहेत. माझ्या खांद्यावरती, माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप असेल. मी जे काम केलं 2012 ते 17 या कालावधीमध्ये महिलांसाठी असेल, आपल्या सर्व मतदारसंघासाठी असेल, त्याची शाबासकीची थाप आणि पुढे जाण्याची उमेद आणि पुढे जाण्यासाठी त्यांची साथ देण्यासाठी आलेली आहेत, हा माझा ठाम विश्वास आहे. आज या ठिकाणी हे कार्यक्रमाचं नियोजन आपण जे केलेलं आहे ते माझे सासरे ज्ञानेश्वर अर्थात माऊली शेठ शेळके यांचा वाढदिवस, त्यांची 65 या ठिकाणी आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि त्यांचं काम जर आपण बघितलं तर ते माझे सासरे आहेत आणि माझे मार्गदर्शक, माझे गुरु आहेत. कारण राजुरी गावामध्ये त्यांनी गेले 25 वर्ष, मग त्याच्यामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना 2 वर्ष, 2 पंचवार्षिक सरपंच म्हणून आणि आता विद्यमान उपसरपंच म्हणून, त्याचप्रमाणे आपल्या समर्थ शैक्षणिक संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून, त्याचप्रमाणे धर्मवीर संभाजीराजे गणेश मंडळाचे अध्यक्ष म्हणून, त्याचप्रमाणे ज्ञानदीप पतसंस्थेचे चेअरमन म्हणून त्यांनी अत्यंत प्रभावीपणे आपली कामगिरी जी आहे त्या ठिकाणी राजुरी गावामध्ये दिलेली आहे आणि त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की खंडेरायाचं नवरात्र सुरू आहे. मी तुम्हा सर्वांना त्या निमित्ताने देखील शुभेच्छा देते आणि खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करते की आमच्या नानांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. बंधू आणि भगिनींनो, खरं तर कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसणारी आणि माझ्यासारखी एका शिक्षकाची मुलगी ह्या शेळके कुटुंबामध्ये विवाहित होऊन आली आणि 2012 साली आपल्या सर्व राजुरीकरांनी चंग बांधला, कारण राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमची ज्यांच्यावरती निष्ठा होती, ज्यांच्यावरती विश्वास होता, ते स्वर्गीय आपले माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी मला जिल्हा परिषदेची उमेदवारी त्या ठिकाणी दिली आणि सर्वच राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातले सर्वच त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते त्या ठिकाणी एकत्र आले आणि संपूर्ण पदाधिकारी जे आहे ते माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि मला जिल्हा परिषदेमध्ये जाण्याची संधी मिळाली. जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे ते सर्वात उच्च शिक्षित महिला मी होते, त्या ठिकाणी कार्यरत होते आणि सर्वच पदाधिकाऱ्यांची त्यावेळी अशी इच्छा होती की मी शिक्षण समितीवरती काम करावं, पण ज्या मतदार बंधू भगिनींनी मला निवडून दिलं, ज्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, तो माझा मतदारसंघ जो होता तो अवर्षण प्रवण भाग होता. विशेषतः पठारी भाग जो आहे आणि पठार हा भाग जो आहे तो दुष्काळग्रस्त भाग होता. मग त्याची गरज म्हणून जे आहे ते मी जलसंधारण कमिटीचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करण्यासाठी मी त्या ठिकाणी इच्छा प्रदर्शित केली आणि लगेचच त्यांनी मला जलसंधारण कमिटीचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झाली. आणि मला सांगायला आनंद होतोय आणि अभिमानही वाटतोय की आज 10 कोटीपेक्षा जास्त ही फक्त जलसंधारण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता समितीची कामं जी आहेत ती मी माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये करू शकले. ही कामं करण्यामध्ये तुम्हा सर्वांची साथ आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मला होता. त्याचप्रमाणे बाकीची कामं असतील, मग त्याच्यामध्ये अनेक जलसंधारणाच्या कामांमध्ये आणि केटीवेअर असतील, बंधारे असतील, त्या बंधाऱ्यांची दुरुस्ती असेल, पाझर तळांची दुरुस्ती असेल, नवीन बंधारे असतील, सर्व महिला भगिनी आणि सर्व या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व माझ्या ज्येष्ठांनी, सर्व सहकाऱ्यांनी जेव्हा साथ दिली तेव्हा 25 कोटी रुपयांपेक्षा जास्तची विकास कामं जी आहेत ती जिल्हा परिषदेच्या मार्फत या ठिकाणी मी करू शकले. मग त्याच्यामध्ये अनेक शेकडो वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या आहेत त्या मी प्रत्येक गरजवंतापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचप्रमाणे आरोग्याची घडी ही आपल्या मतदारसंघाची जी आहे ती चांगली बसावी म्हणून आरोग्य जे आहे ते बळकट राहावं यासाठी बेल्हे आणि राजूर या ठिकाणी जे आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये अनेक चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा ज्या आहेत त्या निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जर आपण बघितलं तर राजुरीची त्यावेळी ओपीडी जी आहे ती 25 ते 30 ओपीडी होती, पण आपल्याकडे संधी आल्यानंतर मी त्या ठिकाणी आपण लक्ष घातल्यानंतर आज आपण जर ओपीडी बघितली तर ती 125 ओपीडी त्या ठिकाणी राजुरी आरोग्य केंद्राची आहे. त्याचप्रमाणे आपल्या आरोग्य उपकेंद्र देखील नळावणे, शिंदेवाडी आणि पेंढर या गावांमध्ये आपण स्थापन केले. त्याचप्रमाणे माझ्या कार्यकाळात मला उच्च शिक्षित सदस्य म्हणून त्या ठिकाणी जेव्हा मला गौरवण्यात आलं. त्यावेळी आपल्या मतदारसंघातील शाळा ज्या आहेत ते चांगल्या आणि सुसज्ज इमारती त्या ठिकाणी उभा राहिल्या पाहिजेत. आपल्या मतदारसंघातील सर्व मुलांना जे आहे ते चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी जे आहे ते भौतिक सुविधा, सुंदर शाळा ज्या आहेत त्या निर्माण झाल्या पाहिजेत. यासाठी आपल्या राजुरीमधील गव्हाळी मळ्याची शाळा असेल, त्याचप्रमाणे ढगवी मळ्याची शाळा असेल आणि एम्पॅथी फाउंडेशनच्या सहकार्याने जे आहे ते गुळुंचवाडी गावची शाळा जी आहे ती त्या ठिकाणी सुसज्ज अशी उभी राहिली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय देखील उंच खडक पेमदरा आणि नलावणे या ठिकाणी आपल्याला स्थापन करता आलं. त्याचप्रमाणे स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, याच्या सर्व सुधारणा ज्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी केल्या. रस्त्यांची दुरुस्ती केली. समाज कल्याणाच्या काही योजना ज्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी करू शकलो आणि जवळपास 25 कोटी रुपयांपेक्षा जास्त जो निधी आहे तो आपल्या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद संघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आणता आला, याचा मला अभिमान आहे. आणि त्या पाठीमागं खरी जर कोणाची ताकद असेल तर ती तुमची ताकद होती, तुमचा आशीर्वाद होता, तुमचं सर्वांचं पाठबळ माझ्या पाठीमागं होतं, म्हणून एवढ्या मोठ्या प्रकारचा निधी जो आहे तो मला मतदारसंघामध्ये आणता आला. त्याचप्रमाणे आपण मागच्या काही सर्व वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की शासन आपल्या दारीसारखी योजना आपण या ठिकाणी लागू केली आणि त्याच्यामध्ये 11,777 लोकांना जो आहे तो विविध शासकीय योजनांचा त्या ठिकाणी लाभ झाला. त्याचप्रमाणे पशुसंवर्धनाची जी आहे ते जिल्हास्तरीय शिवनेरी कृषी पशुसंवर्धन आपण राजुरी गावामध्ये भरवलं आणि हजारो नागरिक जे आहेत ते पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी प्रदर्शन पाहण्यासाठी आले आणि त्याचं आत्मिक समाधान आम्हाला मिळालं. आज मी मतदारसंघामध्ये फिरत असताना, आज मी लोकांच्या गाठीभेटी घेत असताना लोक जे आहेत ती माझ्या कामाची पावती मला त्या ठिकाणी देत असतात आणि त्यांच्याबरोबर जी मेन जे माझ्या मतदारसंघामध्ये आवर्षण प्रवण असल्यामुळे जे काम होतं जलसंग्रहणाचं, ते केटीवेअर, ते पाझर तलाव, ती बंधारे बघितलं आणि त्याच्यामध्ये साचलेला जलाशय जर बघितला तर त्यांच्याबरोबर माझ्याही मनाला तेवढंच आत्मिक समाधान वाटतं, कारण मी देखील एका शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकऱ्याची सून आहे. त्याच्यामुळं आज 2012 ते 17 नंतर जे आहे ते त्या ठिकाणी ह्या कामाची शिदोरी घेऊन जे आहे ती 2017ची निवडणूक माझे पती वल्लभ शेळके सर त्या ठिकाणी लढले, पण दुर्दैवाने अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडणूक जी आहे ती आम्हाला लढवावी लागली आणि त्याच्यामध्ये आमचा पराभव झाला. पण ह्या पराभवाने ते आमचं शेळके कुटुंब किंवा सर अजिबात खचले नाही, कारण पक्षाच्या विरोधी जाऊन ज्या जनमानसांनी आमच्या प्रती विश्वास दाखवला, आम्हाला पाठबळ दिलं, आम्हाला भक्कम साथ दिली, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी 2017 पासून माझे पती वल्लभ शेळके सर जे आहेत ते त्या पराभवाच्या दुसऱ्याच दिवसापासून आणि आजपर्यंत आणि आजही जे आहे ते प्रत्येक कुटुंबामध्ये त्या ठिकाणी जे आहे ते प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी त्यांचा वेळ देतात, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतात आणि त्यांची संकट जे आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करतात. आज 2025ची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरती, कार्यकर्त्यांच्या जोरावरती जे आहे ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार म्हणजे तुतारी ह्या बाजूने जे आहे ते ह्या पक्षाकडून जे आहे ते निवडणूक लढण्याचा संकल्प केलेला आहे. का तर तुम्हा सर्वांची साथ आमच्या पाठीमागे आहे हे आम्हाला तितकंच माहिती आहे, तितकी त्याची खात्री आहे, तुमच्यावरती विश्वास आहे, म्हणून ह्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आज तुम्ही जर मला म्हणता की एक अभ्यासू सदस्य आहे, मी लोकांच्या गाठीभेटी घेत असताना ह्याच लोकांशी बोलून जे आहे ते आजही मतदारसंघामध्ये जरी काही चांगल्या प्रकारची कामं झाली असली तरी आजही काही प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. मग त्याच्यामध्ये रस्त्यांच्या अडचणी, कारण आपण दैनंदिन व्यवहार जो आहे तो त्या रस्त्यांच्या मार्फत मालाची वाहतूक असेल ही रस्त्यांयोग्यच होत असते, त्याच्यामुळे रस्त्यांचं बळकट जाळं जे आहे ते आपल्याला ह्या राजुरी बेल्हे मतदारसंघामध्ये विणायचं आहे. त्याचप्रमाणे आणे पठार भाग असेल तर आणे आणि बेल्हा PSC मध्ये बऱ्यापैकी अंतर आहे. मग आण्यामध्येच आपण जर एखादं आरोग्य केंद्र उभारू शकलो तर त्याही ठिकाणी त्याचाही आपण जो आहे तो त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. उपकेंद्रांच्या बाबतीत गुळूंचवाडी असेल, गुंजाळवाडी असेल, उंचखडक असेल या ठिकाणी आपल्याला उपकेंद्र त्या ठिकाणी उभारायचे आहे. त्याचप्रमाणे जे आहे ते अनेक सभामंडप असतील, रस्ते असतील हे आपण केलेले आहेत आणि अजूनही काही लोकांची इच्छा आहे त्याप्रमाणे आपण नक्कीच ते पूर्ण करा. आणि अजूनही काही लोकांशी आम्हाला त्या ठिकाणी भेटायचं राहिलेलं आहे. उर्वरित लोकांना भेटून तिथल्या समस्या जाणून त्याही सोडवण्याचा संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं कसं करायचं हे मला चांगलं माहिती आहे आणि तुम्हा सर्वांची मार्गदर्शन आणि तुम्हा सर्वांची साथ ती माझ्याबरोबर असणारच आहे. आणि त्या दृष्टीने जे आहे ते सर्व समस्या सोडवण्याचा आणि चांगली कामं करण्याचा आणि संधी मिळाल्यानंतर नक्कीच हा मतदारसंघ जो आहे तो विकसित आणि आधुनिक करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल अशा प्रकारचे ह्या निमित्ताने आश्वासन देते. आणि खरं तर या ठिकाणी आपले खासदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचाही आभार मानते. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे आज मी इथे उभी आहे ते आपले सर्वांचे, ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कृषी मंत्री म्हणून पद भूषवल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचं कल्याण केलं ते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा देखील मी आभार व्यक्त करते की त्यांच्यामुळे आज मला, आज आमच्यासारख्या महिलांना 50% आरक्षण त्या ठिकाणी मिळालं आणि माझ्यासारख्या शिक्षकाच्या मुलीला त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे आपल्या संसदरत्न दुसऱ्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं देखील मी आभार मानते की त्यांच्यामुळे आज आम्हाला त्या ठिकाणी एक मार्गदर्शन आणि आयडियल एक व्यक्ती आमच्यासमोर त्या ठिकाणी उभी आहे, ज्यांच्याकडे बघून आम्ही आमचं कामकाज जे आहे ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी देऊ शकतो. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगेल की तुम्ही सर्वांनी जर साथ दिली आणि अशाच प्रकारचा हा म्हणजे अलोट गर्दी, फक्त मी सर्व महिला भगिनींची दिलगिरी देखील व्यक्त करते की अतिशय थोडी गैरसोय तुमची झालेली आहे, त्याबद्दल मी आमच्या सर्व शेळके कुटुंब असेल, आपले सर्वच या ठिकाणी जे आयोजक असेल या त्यांच्याकडून तुमची दिलगिरी व्यक्त करते की थोडीफार तुम्हाला गैरसोय त्या ठिकाणी झाली, पण तुम्ही सर्वांनी अशीच पाठीमागे तुमचे आशीर्वाद, तुमची साथ जर ठेवली तर नक्कीच आपल्या ह्या मतदारसंघाचा विकास आणि तो विकास झाल्यानंतर हा मतदारसंघ पुणे जिल्ह्यामध्येच काय तर महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव उंचावल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला देते आणि थांबते. धन्यवाद.